अमरावतीच्या मेळघाटात अजूनही दोन हजार दोनशे सहा बालके कुपोषित जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाची धक्कादायक आकडेवारी समोर कुपोषण निर्मूलनाचा गाजावाजा मात्र प्रत्यक्षात परिस्थिती भयावह एकशे सत्तर तीव्र कुपोषित तर दोन हजार छत्तीस बालके मध्यम तीव्र कुपोषित स्वतंत्राच्या सत्तरी नंतरही मेळघाटावर कुपोषणाचा डाग कायम शेतकरी आत्महत्येने पश्चिम विदर्भ होरपडत असताना अमरावतीच्या मेळघाटातील कुपोषणाची स्थिती त्यापेक्षाही भयावह असल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आल्याने चिंता वाढली आहे अमरावतीच्या धारणे आणि चिकलदरा या दोन तालुक्यात तब्बल दोन हजार दोनशे सहा बालके अजूनही कुपोषणाशी झुंड देत असल्याचं काळीच पिळवून टाकणारं वास्तव्य आहे यातील एकशे सत्तर बालकांची तीव्र कुपोषित तर दोन हजार छत्तीस बालकांची मध्यम तीव्र कुपोषित या श्रेणीत नोंद झाल्याने जिल्हा प्रशासनाचा कुपोषण निर्मूलनाचा दावा फेल ठरल्याचं पाहायला मिळत आहे अमरावतीच्या आणि चिखलदारा दोन तालुक्यातील कुपोषण निर्मूलनासाठी शासनाकडून अंगणवाडीतील बालकांना सकस आहार दिला जातो बेळगाडातील चारशे बासष्ट अंगणवाडीमधून कुपोषण निर्मूलनासाठी प्रयत्न केले जातात अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून शून्य ते सहा वर्ष बालकांची नोंद करण्यात आली आहे बालकांचं वजन करण्यात आलं आहे दरम्यान सर्वसाधारण श्रेणीत आढळल्याचा दावा आरोग्य विभागाकडून करण्यात आला आहे तर यातील एकशे सत्तर बालके हे तीव्र कुपोषित तीव्र कुपोषित तर दोन हजार छत्तीस बालके मध्यम तीव्र कुपोषित असल्याचं सांगण्यात आलं आहे अमरावती जिल्ह्यातील मेळघाट हा भाग अत्यंत कुप्रसिद्ध कुपोषण बालमृत्यू आणि माता मृत्यू यासाठी होता परंतु गेली आठ ते दहा वर्षापासून आरोग्य डिपार्टमेंटमार्फत अनेक प्रकारच्या सेवा योजना ह्या माता आणि बालकासाठी आपण राबवतो याचा एक परिपाक म्हणून मेळघाटमध्ये कुपोषणाची संख्या फार मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेली आहे अर्भक मृत्यू हे फार कमी झालेले आहेत माता मृत्यू हे फार कमी झालेले आहेत आपण राज्याच्या तुलनेबरोबरच सध्या आलेलो आहोत सध्या या दोन तीन वर्षाचा जर आपण आढावा घेतला बावीस तेवीस तेवीस चोवीस चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस जर बघितलं आपण तर सातत्याने अर्भक मृत्यूमध्ये बालमृत्यूमध्ये ही होणारी वाढ ही कमी होत आहे बावीस तेवीस मध्ये मेळघाटमध्ये एकूण झिरो ते सहा वर्षे वयगाटील एकशे पंच्याहत्तर हे बालकांचा मृत्यू झाला होता त्यानंतर चेवी, तेवीस चोवीस म्हणजे एकशे छप्पनचा झाला होता चोवीस पंचवीस म्हणजे एकशे एक्केचाळीस आणि आता मे अखेर हे पंधरा बालक आपण मृत्यू पावलेले जो अत्यंत महत्वाचा असतो झिरो ते एक वर्षातला बालक जे एक अत्यंत गुणवा म्हणजे क्वालिटी इंडिकेटर असतो त्याच्यावर आपल्या सगळ्या आरोग्याची ही एक धुरा म्हणजे एक महत्वाचा इंडिकेटर असतो ते जर बघितलं तर मागच्या तीन चार वर्षामध्ये हे सातत्यानं आपण कमी करण्यामध्ये यशस्वी झालो आहोत बावीस तेवीस मध्ये अर्बक मृत्यू हे आपले एकशे एकतीस होते तेवीस चोवीस मध्ये एकशे वीस झालेले आहेत चोवीस पंचवीस मध्ये शहाण्णव झालेले आहेत आता मे अखेर फक्त सात बालक हे मृत्यू पावलेले आहेत गेल्या कित्येक वर्षापासून आणि या जिल्ह्यातील कर्तव्य दक्ष जिल्हाधिकारी आणि कर्तव्य दक्ष माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अत्यंत महत्वाचा मिशन मेळगाट ट्वेंटी एट हा कार्यक्रम राबविला आहे त्या मिशन मेळघाट ट्वेंटी एटच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाच्या आपल्याला एक स आपण यशस्वी आहे यामध्ये हा कार्यक्रम जानेवारी दोन हजार बावीसमध्ये राबवला होता या कार्यक्रमाची सगळ्यात महत्त्वाची यशस्वीता जर तुम्हाला सांगायची तर मेळघाटमध्ये हे होणारे अर्भक मृत्यू हे ते कमी दिवसाचे असतात कमी वजनाचे असतात कंजनाच्याला कंजना अनॉमले असतात सेप्टिसिमेमिया निमोनियाने मरण मृत पावत असतात हे मृत्यू होऊ नये म्हणून बाळाची काळजी आईची काळजी बाळ जन्माला याच्या अगोदर एक महिना पूर्व बाळ जन्माला आल्यानंतर एक महिना नंतर माता आणि बालकाची विशेष काळजी जानेवारी दोन बावी दोन हजार बावीस पासून आपण घेतलेली आहे यामध्ये विशेषत्वाने अशा अंगणवाडी आमची आमचे संपूर्ण आरोग्य कर्मचारी सातत्याने याचा पाठपुरावा करत असतात आणि याचा एक परिपाक म्हणून सगळ्यात महत्वाचं मेळघाट म्हणजे दोन हजार आठ ला, जवल जवल ला घरी होणाऱ्या प्रसुतीचे प्रमाण हे जवळ जवळ ब्याण्णव टक्के होते घरी होणाऱ्या परंतु आज घडीला उलट झालेलं आहे घरी होणाऱ्या प्रमाण हे सत्त्याण्णव टक्क्याच्या म्हणजे संस्थेत होणारे प्रसुतीचे प्रमाण हे सत्त्याण्णव टक्क्याच्या वर गेलेले आहे आणि संस्थेत म्हणजे घरी होणारे प्रसुती प्रमाण हे फार नगन्य दोन ते तीन टक्क्यावर आपण आणलेले आहे याचा अर्थ असा आहे जोपर्यंत बच्चू हे संस्थेत प्रसूती होणार नाहीत तोपर्यंत हे अर्फक मूर्त आपण टाळू शकत नाही आणि म्हणून या मिशन ट्वेंटी एटद्वारे द्वारे जवळजवळ जानेवारी दोन हजार पाच पासून हे आपले घरी प्रसूती होणारे प्रमाण हे जवळजवळ अठरा टक्के होते दोन हजार बावीसला ते दोन हजार तेवीसला आपण सहा टक्क्यांनी कमी करू शकलो दोन हजार तेवीसला सात टक्क्यांनी कमी शकलो आणि जानेवारीमध्ये हेच घरी होणारी प्रमाण तीन पॉईंट तीन टक्क्यावर आणून ठेवलेलं